राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता तुम्ही म्हणता सकाळ सकाळचा हा घोड्यांच्या इकडे काय करतोय, तर रात्री आपल्या पाठीमागं बघा घोडी येलेली आहे आणि त्या घोडीचं शेंगरू बेंगरू तुम्हाला दाखवतो आणि इथून पुढचं संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण ही पाहुण्यांकडून आणलेली घोडी बघा, रात्रीची येले, रात्रीची रात्री तिला हे शिंगरू झाले बघा. आपण काल घरी आलो आणि आज ही आपली घोडी येले, तिला झाले बघा शिंगी झाले बघा. ही आपली संपूर्ण इकडली घोडी आणि ही रात्री येलेली घोडी रात्रीत रात्री येले बघा. ही केवढीशी शिंगी झाली तिला. आणि आपली सोन्या बिन्या बघा इकडे कशी उभी राहिल्या ती बघते ते, ह्यांच्या कनिष्ठ शिंगरूच बघते ते. आईची माया, दूध पिते आईचं ते. तर मित्रांनो, ही आपली घोडी आणि शिंगरू हे दाखवायसाठी मी इकडं आलतो. तर आज खास आपला वाड्यावरचा स्पेशल ब्लॉग आहे सकाळ सकाळचा. तर आज आई स्पेशल काय भाजी बनवणार आहे त्या भाजीचा व्हिडिओ दाखवायचा आहे तुम्हाला. पण कसं आहे, आपली घोडी रात्री आल्यामुळं म्हणलं आपलं शिंगरू घोडी बिडी दाखवू तुम्हाला. चला आता आपल्याला जायचं आहे वाड्यावरती. बघा आमच्या मावळातला परिसर आहे, सकाळ सकाळचं वातावरण आहे मित्रांनो. या आंब्याची झाडे बिडं भरपूर आहे तिकडं. आता मेंढरांना खायला बी भरपूर आहे. पातीतच बसलाय आपला वाडा. आता मेंढरं वरच्या रानातली पात खाते ते, अजून या खालच्या रानातली चारायची. आपला बघा वाडा ह्या साईडला आहे वर. इथं ब वाघर दिली कोकऱ्यांना आंब्याच्या सावलीला. हे अशी आंब्याची झाडे त्यांची. आणि इथं एक पातीचं रान, वरती एक पातीचं रान. मित्रांनो बघा कसं आहे पातीचं रान. हे अशी असते पात वाळून गेले, वाळलेली पातच आपली मेंढरं जास्त प्रमाणात खातात. वाळलेली पात मेंढरांना चांगली मानवते सुद्धा असं म्हणतात, काय माहीत राव.
म्हणून त्यांनी इथं पेंडीला टाकल्या ते कोकरी बघा, त्या कोकऱ्यांना पेंड चारतात. तर कांद्याचा ढीग आहे. आणि सकाळ सकाळच्या वातावरणात बसलेले आपली मेंढरं, आपली मेंढरं कशी बसले ते सकाळ सकाळी. ऊन पडले सकाळचं कोळ. बघा आपला मोठा बोकोड, ही अशी बारकी बांधून टाकल्या ते, कारण का ते कडनी नारळाची याची झाडं आहेत, ही नारळाची झाडं ही खात्याल म्हणून हे खरडं फिरडं सगळे आज बांधून टाकलेली आहेत आम्ही. मेंढरं मेंढरं बसले ते आत्ता. शेरडं विरडं शेरडं बांधून टाकले ते, शेरडा वाघरीच्या बाहेर निघतात त्यामुळे शेरडं सुद्धा बांधून टाकले ते. तर आपलं भाऊ आणि ही रडकी पोर खायला दिलं नाही म्हणून रडत बसलेली, आणि तिच्यासाठी चालले इथं मस्तपैकी पोहे. मस्तपैकी पोहे झाले आपलं बघा, या चुलीवरती बनवले काकीने पोहे.
हम्म दर बघू. आणि भांड तुला
पगडे आवडतं का?
बावल्या ताट्या ना बा, बावल्या का ना बा, बावलाय का?
आवडतं पोहे आवडतं का तुला?
बस आवडते आणि बावलाय आवडायला तरी काय झालं.
हे मला दिले पोहे. मस्तपैकी आपला हा आहे सकाळ सकाळचा वाड्यावरचा पोह्याचा नाश्ता. काकीने बनवले मस्तपैकी पोहे खायचे आपल्याला. एक नंबर पोहे बनवले मित्रांनो, सकाळ सकाळचा नाश्ता. असं असतंय वाड्यावरचं वातावरण. मस्तपैकी पोहे बिहे खाऊन झालं, आता चाललंय आपण आपल्या वाड्यावर. वाड्यावर आपलं दादा आल्या ते मामाच्या तिकडून. मग दादा चहा पाणी झाला?
झाला बाबा.
चहा पाणी झाला दादांचा. आणि आपली आई बनवते भाकरी. ही आपली वाड्यावरची भाकरी. आईने बघा कशी भाकरी बनवली. या आपल्या तीन दगडाच्या चुलीवरचा सकाळ सकाळचा स्वयंपाक. आई भाकरी बनवते. तवा आपला. आई तवा कसला आहे का आपला, लोखंडाचा का जर्मलचा?
आले मिनचा.
ॲल्युमिनियम, ॲल्युमिनियमचा तवा आहे आपला. आणि या तव्यावरती आई, ह्या तव्यावरती भाकरी चांगली होते लोखंडाच्या.
ह्याच्या बी चांगल्या होत्या आणि त्याच्या बी, पण त्याच्या वाईट चांगल्या होत्या लोखंडाच्या.
हम्म हा हा हा.
त्या चार का अंड्याची आणि ह्या चा- तीन कांद्याची भुर्जी बनवणार आहे.
हां, अंडा भुर्जी वाड्यावरची.
हा, वाड्यावर.
तर ही चार अंडी आणि तीन कांदे घेतले ते मित्रांनो, आणि मस्तपैकी वाड्यावरच्या तव्यावर अंडा भुर्जी बनवायची. ते संपूर्ण वातावरण दाखवतो तुम्हाला
कांदा बारीक चिरून घ्यायचा या
अंड्याच्या भुर्जीसाठी ना.
भुर्जीसाठी. आता हे कांदा बारका चिरायचा आहे आणि अंड्याची भुर्जी बनवायची.
बघा आई कशी बारका कांदा चिरते आपली आई.
चिरलाय बारीक.
आपला येळ्यावरची सवय असते का नाही आई? चाकू चाकून येतो का कांदा चिराय तुम्हाला?
हा, मला नाही ना चाकून येत, असं इळ्याची सवय लागली ना. हा, लहानपणापासून ते चाकू बिकून येत नाही.
लहानपणापासून येळ्यानेच कांदा चिरते आपण. हा, इळं कोण बनवतं गाय?
लवार बनवतो.
लवार हे इळं बिळं बनवून लवारा कोण आणायचं आपलं बनवून.
हा,
तर हे बघा अंडी, इथं बारका बारका कांदा चिरायचं चाललंय हे आपल्या इळ्यावर. मस्तपैकी कांदा चिरायचं काम चाललंय आईचं. हे बघा बारका बारका कांदा, असा बारका बारका कांदा चिरायचा आहे. वाड्यावरची अंडा भुर्जी मस्तपैकी. काय झाला कांदा चिरून?
व्हायचंच राहिलाय जरा चिरून
थोडासाच राहिलाय कांदा चिरायचा, झालाय आता कांदा. आईने बघा एवढा कांदा चिरलाय मस्तपैकी. अजून थोडासा चिरते राहिलेला.
तळून घ्यायचा.
आता आई बघा कसा कांदा तळून घेते. पहिला भुर्जीसाठी कांदा तळून घ्यायचा आहे.
झाला.
हम्म
आता या ताटलीत काढून घ्यायचं, तळलेला कांदा काढून घ्यायचा आणि आता अंडी तळून घ्यायची.
तळलेला कांदा. हम्म बघा कांदा तांदा घेतला बाहेर. तर अंडी घ्यायची तळून कांद्याच्या जागेवर तव्यामध्येच. आपल्या आईने बघा कसा लाल तळून घेतलाय कांदा. परत टाकलं थोडंसं तेल आणि आता तळायच्या ते अंडी.
अंडी टाकायची आता या तेलात.
अंडी तळून घ्यायच्या ते तेलामध्ये. आई बघा कशी अंडी सोडते. चार अंडी आपली आता तळून घ्यायची मस्तपैकी. वाड्यावरची आपल्या अंडा भुर्जी मस्तपैकी. बघा आई मस्तपैकी आपली अंडी तळते तव्यामध्ये. आपली आई मस्तपैकी बघा अंडी तळते. कांदा तळून झालाय. आई आता कांदा कधी टाकायचा त्यात?
हे काय आता टाकायचं कांदा,
आता कांदा सुद्धा टाकायचा आहे.
त्यात कांदा सोडायचा आहे, कांदा टाकायचा आहे.
तळलेला कांदा अंड्यामध्ये. आता काय करायचं,
हे काय असा परतून घ्यायचा,
अंडा आणि कांदा मस्तपैकी परतून घ्यायचा आहे आपल्याला.
थोडीशी हळद टाकायची आहे. आणि आता हळद झाली, आता थोडंसं मीठ टाकायचं.
बघा थोडी हळद थोडं मीठ आपली आई टाकते भुर्जी.
बघा आता आपली ही अंड वाड्यावरची अंडा भुर्जी तयार झाली. आई मस्तपैकी परत ते अंडा भुर्जी कशी काय आपली अंडा भुर्जी बघा मित्रांनो. आता परतून बिरतून घेऊन मस्तपैकी झाली बघा आता आपली अंड्याची चटणी झाली परतून. तर मित्रांनो, आपल्या आईने आपल्याला धनगरवाड्यावरची स्पेशल अंडा भुर्जी बनवून दाखवलेली आहे. तर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर Rahul Thombare YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.